बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी ती बारामतीतून. बारामतीत प्रतिष्ठेच्या झालेल्या माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवार गटाच्या पॅनलनं निर्विवाद वर्चस्व गाजवलंय. सकाळपासून अजित पवारांचं पॅनल आघाडीवर आहे. दुसरीकडे शरद पवार गटाच्या पॅनलला मात्र फारसं यश मिळालेलं नाही. आतापर्यंत झालेल्या मतमोजणीत अजित पवार गटाचं निळकंठेश्वर पॅनल आघाडीवर आहे. अजित पवारांच्या पॅनलचे 4 उमेदवार आघाडीवर आहेत, तर तावरे गटाच्या पॅनलचा 1 उमेदवार आघाडीवर आहे. शरद पवारांच्या पॅनलला मात्र या निवडणुकीत फारसा करिश्मा दाखवता आलेला नाही. सकाळी 9 वाजल्यापासून या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीपासूनच अजित पवार गटाचं पॅनल निळकंठेश्वर पॅनलचाच चे 4 उमेदवार आघाडीवर दिसलेले आहेत. अजित पवार गटाच्या पॅनलची विजयी आघाडीकडे वाटचाल सुरू आहे. निळकंठेश्वर पॅनलचे 4 उमेदवार आघाडीवर आहेत, तर तावरे गटाच्या पॅनलचा 1 उमेदवार आघाडीवर आहे. शरद पवारांच्या पॅनलला मात्र फारसं मताधिक्य नाही. शरद पवारांचा करिश्मा या निवडणुकीत दिसलेला नाही. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, सध्या काय स्थिती आहे?
बघा, किमान 8 जागेवरती अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे उमेदवार पुढे आहेत. पहिला टप्पा संपलेला आहे, म्हणजे जेवढी मत पडलेले होते त्याचे 2 टप्पे केले होते. एक पहिल्या टप्प्यामध्ये पहिली फेरी, दुसऱ्या टप्प्यामध्ये दुसरी फेरी. आणि पहिल्या फेरी अखेरचा जो ट्रेंड आहे तो अजित पवार यांना निश्चितपणे सुखावणारा आहे. माझ्याकडे आता जी माहिती आहे त्याप्रमाणे किमान 8 ते 9 जागेवरती अजित पवार यांच्या गटाचे उमेदवार पुढे आहेत. तावरे गटात रंजन तावडे ते की त्यातले महत्वाचे उमेदवार होते, ते सुद्धा पहिल्या फेरी अखेर 150 मतांनी मागे होते आणि केवळ एक उमेदवार त्यांचा महिला प्रवर्गातला, राखीव प्रवर्गातला पुढे आहे. त्यामुळे त्यांना जो हा विश्वास होता की मतदार हे त्यांनी केलेल्या आव्हानाला आणि त्यांच्याबद्दल असलेल्या लोकातल्या भावनेला प्रतिसाद देऊन त्यांच्या पॅनलचा पूर्ण मोठा विजय करतील, असं काही होताना दिसत नाही. हाच पॅटर्न पुढे दुसऱ्या फेरी अखेर सुद्धा चालू राहील आणि नंतर मात्र अजित पवार यांना निर्विवाद वर्चस्व या निवडणुकीमध्ये मिळालं असं चित्र महाराष्ट्र बघू शकतो. स्वतः अजित पवार हे ज्या ब म्हणजे सोसायटी प्रवर्गातून विजयी झालेले आहेत. इतर ठिकाणच्या उमेदवारांची सुद्धा विजयी होण्याकडे वाटचाल सुरू आहे. 3 महत्वाचे फॅक्टर मला इथे दिसत आहेत. एक म्हणजे शरद पवार यांच्या गटाला ह्या निवडणुकीमध्ये अजिबात लोकांनी प्रतिसाद दिला नाही, पण शरद पवार यांच्या उमेदवारांना मिळालेली जी मतं आहेत ती रंजन तावरे आणि चंद्रहार तावरे यांच्या आणि अजित पवार यांच्या गटातल्या मधल्या मताधिक्याचं जे प्रमाण आहे तेवढे आहेत. दुसरं असं आहे की अवैध मताचं प्रमाण याही वेळेला बऱ्यापैकी अधिकच आहे. क्रॉस वोटिंग झालेली आहे, जवळपास 150 ते 350 पर्यंतची अवैध मतं दिसत आहेत. आणि एक खाती, तिसरा मुद्दा, अजित पवारांनी जी ही निवडणूक स्वतःच्या अस्तित्वासाठी म्हणजे किमान त्या कारखान्याच्या मर्यादेत तरी ती ज्या पद्धतीनं लढली तर त्याचं संपूर्ण यश हे आता त्यांना मिळताना दिसत आहे.
नक्की.
अनेक लोक म्हणतात की पैशाचा वापर झाला वगैरे, परंतु त्यांना लोकांनी स्वीकारलं आहे हे या निवडणुकीतून दिसून येत आहे.
नक्की.
धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.